नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दोडक्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. घाई गडबडीत बनवलेली ही दोडक्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने दोडक्याची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, मी दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हा जो दोडका आहे तो देशी दोडका आहे, याची आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. दोडक्याचा देठाकडचा आणि टोकाकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला या ज्या दोडक्याच्या शिरा आहेत त्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मग तुम्ही चाकूच्या साहाय्याने, मी इथं विळीच्या साहाय्याने दोडक्याच्या कडा काढून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला दोडक्याचे काप करून घ्यायचे आहेत. दोडक्याच्या शिरा काढून घेऊन दोडका अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मग तुम्ही लहान मोठे दोडक्याचे काप करून घेऊ शकता. जो आपण भाजी करण्यासाठी दोडका घेतलेला आहे त्याच्या शिरा कट करून आपण दोडका कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो दोडका धुवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, दोडका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. साधारणतः दोन मोठे चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही फोडणीसाठी जिरे मोहरी पण घालू शकता आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आणि त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घेऊन आपण जो दोडका कट करून घेतलेला आहे तो आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि साधारणतः पाव वाटी तुरीची डाळ थोडीशी पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली ती आता इथे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुरीची डाळ आणि दोडक्याचे जे काही काप आहेत ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांसाठी हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मग तुम्ही रस्सा भाजी बनवणार असाल तर त्या प्रमाणात तुम्ही पाणी घेऊ शकता. सुकी भाजी बनवायची असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं परतून घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता मला ही रस्सा भाजी बनवायची होती म्हणून पाणी थोडंसं जास्त प्रमाणात घातलेलं आहे. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ही मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी थोड्या वेळासाठी शिजू द्यायची आहे. दोडक्याची भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. आपण ही भाजी बनवत असताना कोणतेही जास्तीचे मसाले त्यामध्ये घातलेले नाही, त्यामुळे ही जी काही भाजी बनवली आहे ती थोडीशी मिळून येण्यासाठी आपण त्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचं कूट दोन चमचे त्यामध्ये घालायचं आहे.
त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं. छान अशी उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजू द्यायची. भाजी शिजण्यासाठी तसं जास्त वेळ लागत नाही. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये दोडक्याच्या जे काही आपण काप करून घेतलेले ते छान असे शिजले जातात. आता त्यामध्ये जी डाळ घातलेली आहे ती थोड्या वेळासाठी भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळ ही चार ते पाच मिनिटांमध्ये छान अशी शिजली जाते. आणि भाजी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.